हॅलो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात की सोरायसिस म्हणजे नक्की काय, तो कशामुळे होतो आणि सोरायसिस झाल्यानंतर तुम्ही काय काळजी घ्यायला हवी. तर सोरायसिसमध्ये काय होतं की सोरायसिस हा एक स्वयंप्रेरित म्हणजेच ऑटोइम्युन डिसीज आहे. यामध्ये काय होतं की तुमचीच रोगप्रतिकारक शक्ती चुकून तुमच्याच हेल्दी पेशींवरती अटॅक करते आणि त्यामुळे सोरायसिस होतो. आता सोरायसिसमध्ये एक्झॅक्टली काय होतं, तर आता समजा एक सर्वसामान्य किंवा निरोगी व्यक्ती आहे, यामध्ये त्वचेच्या ज्या पेशी आहेत त्याची पूर्ण वाढ व्हायला एक साधारण 1 महिन्याचा कालावधी लागतो. पण ज्या लोकांना सोरायसिस झालेला आहे त्यांच्यामध्ये ही वाढ इतकी झपाट्याने होते की त्या पूर्ण पेशींची वाढ ही 4 ते 5 दिवसांमध्ये पूर्ण होते. आता ह्या पेशींची वाढ जास्त प्रमाणात होत असल्यामुळे ह्या पेशींचा थर एकमेकांवरती साचायला लागतो आणि मग त्यांना खवल्यांसारखे इरप्शन्स तयार व्हायला लागतात, त्यालाच आपण सोरायसिस असं म्हणतो. आता सोरायसिस होण्याची मुख्य कारणं काय, तर पहिलं म्हणजे हा ऑटोइम्युन म्हणजे स्वयंप्रेरित डिसीज आहे. दुसरं म्हणजे अनुवंशिकता, म्हणजे तुमच्या कुटुंबामध्ये कोणाला असेल तर. तिसरं मानसिक ताणतणाव, स्मोकिंग, अल्कोहोल, जर तुम्हाला कुठेही जखम झाली असेल तर, आणि काही मेडिसिन्स मग ज्यामध्ये बीटा ब्लॉकर्स असेल किंवा लिथियम यासारखे काही मेडिसिन्स की यामुळे सोरायसिस होऊ शकतो. आता सोरायसिस झाल्यानंतर सर्वप्रथम कुठली लक्षणं दिसतात, तर त्वचेवरती लाल टिपके दिसायला लागतात, प्रामुख्याने कुठे तुमच्या हाताचे कोपरे, गुडघे किंवा टाळू यावरती. त्यानंतर त्याला सौम्य अशी खाज येते, त्वचा ही तुमची कोरडी, खडबडीत आणि निस्तेज होते आणि नखही जाड होतात किंवा नखांचा आकार थोडासा बदलायला लागतो. आता जेव्हा ही लक्षणं वाढायला लागतात तर यामध्ये काय होतं की हे जे काही लाल टिपके आलेले असतात त्यांचा आकार आहे ना तो वाढायला लागतो, जास्त प्रमाणात खाज येते, जळजळ होते, वेदना होतात. जर हे इरप्शन्स वाढत गेले तर ह्यामधून रक्तस्राव होतो, त्वचा ही कोरडी आणि भेगाळलेली होती. आता ज्यांच्यामध्ये ह्याचा इफेक्ट जर सांध्यांवरती झाला तर सांधे हे सुजतात, त्यांना एक कडकपणा येतो आणि वेदना होतात, अशी काही लक्षणंही सोरायसिसमध्ये दिसतात. आता यासाठी तुम्ही आहारामध्ये काय बदल करायला पाहिजे, तर तुम्ही तुमच्या आहारामध्ये भरपूर प्रमाणात पालेभाज्या, फळं आणि कडधान्य यांचा समावेश करणं गरजेचं आहे. त्यासोबतच अक्रोड, जवस, फिश किंवा ओमेगा 3 फॅटी ॲसिड असणारे पदार्थ, यामुळे काय होतं की त्वचेची जी जळजळ आहे ती कमी होते. त्यासोबतच तुम्ही पॅक केलेलं फूड, लाल मांस आणि दुग्धजन्य पदार्थ हे टाळायचे आहेत. यामुळे काय होतं की त्वचेची जळजळ वाढते. आता जेव्हा तुम्ही कुठलाही पदार्थ खाता किंवा आहार घेता तर कुठल्या पदार्थांमुळे तुमच्या त्वचेची जळजळ वाढते किंवा हे लक्षणं वाढायला लागतात हे तुम्ही ऑब्झर्व करणं किंवा नोट डाऊन करणं गरजेचं आहे आणि त्या गोष्टी टाळणं गरजेचं आहे. त्यासोबतच त्वचा ही हायड्रेटेड राहावी, म्हणजे त्वचेला जास्त कोरडेपणा येऊ नये म्हणून तुम्ही सतत किंवा दिवसातून 2-3 वेळा तरी स्किनवरती मॉइश्चरायझर लावणं गरजेचं आहे. आता बऱ्याच जणांना असा प्रश्न आहे की सोरायसिस हा संसर्गजन्य आहे का, म्हणजे एका व्यक्तीवरून दुसऱ्या व्यक्तीला होतो का, तर नाही.
सोरायसिस हा कोणाला स्पर्श केल्याने किंवा एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे जात नाही, कारण सोरायसिस हा स्वयंप्रेरितच डिसीज आहे, म्हणजे तो ऑटोइम्युनच डिसीज आहे, त्यामुळे तो एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे जात नाही. आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात की सोरायसिससाठी होमिओपॅथीमध्ये कुठले मेडिसिन्स आहेत आणि ते कसं काम करतात. Thank you.